पण इथेच सरकार होत आता पण तेच फक्त पहिले ते कोणाकडे देवेंद्र फडणवीस साहेब पहिले ते म्हणायचे एकनाथ था शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मी त्यांना अडथळा आणत नाही असं म्हणायचे पण काम होत नव्हतं आता तुम्ही अडथळा म्हणतायत ना आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता बाकी अडथळा कोण आहे आता आता लढायला खरी पाहिजे कारण मैदानात जसा आता संपाईल मला बोलतो मैदानात मध्ये आता मराठ्यांना किती येण्यात काढते मराठ्यांची किती फसवणूक करते मराठ्यांविषयी किती आकस का नाही मराठ्यांविषयी त्यांना द्वेष ऐका नाही आता या पंचायत जानेवारीच्या लढाईत करणार त्यांना जर मराठ्यांचा द्वेष नसत त्यांना जर मराठ्यांचे लेकर मोठे व्हावं वाटत असतील तर पंचवीस जानेवारीला मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न प्रस्ताव आणि जर त्यांच्या मनात द्वेष आणि आकाश मराठ्यांविषयी असला तर ते काढणार नाही आपण मात्र मग त्यांना राज्यात सुद्धा देणार नाही गावखेड्यात जाऊन बैठक आले आपलं गाव आणि आपल्याच गावात आपल्याच माणसांना पैडा घ्यायच्या खाली आंतरवालीला यायची तयारी करायची पंचवीस जानेवारीला लोहा तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातला एकही मराठ्यांचा माणूस माता पाहिजे एवढी तुम्ही आजपासून आता तयारी लागला त्याबरोबर तुम्हाला आपल्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा एखाद्या मोर्चाचा आयुर्व करा संतोष भैयाचा यांचा त्याच्याबद्दल पूर्ण राज्यभर आता जिल्ह्यात जिल्ह्यात मोर्चे काढायला सुरुवात झाली त्या मोर्चाला वाट बघणार आपल्या जिल्ह्यातले आपले आपलेच लोक आपल्या भावाच्या बांधवाच्या न्यायासाठी एकत्र ये आणि मोर्चाला सुरुवात राहणार आणि नांदेड जिल्हा हा सगळ्या कधी पण पुढं असतो त्यांनी मोर्चा घेतला तरी तो मोठा होतो सभा घेतली तरी मोठी होती हे मी स्वतः त्यामुळे सुखाच्या न्यायासाठी सुद्धा तुम्ही नांदेड जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं मोर्चा एखादा लिहा ही माझी तुम्हाला नंबरपणे विनंती आणि पंचवीस जानेवारीची जा ताकदीनं करतो कोणी गाफीर राहू नका आपल्याला पंचवीस जानेवारीच्या आमरण उपोषणाची तयारी प्रचंड मोठी करायची शक्यतो आपल्याला हा शेवटचा हातोडा मारायचा दीड ते दोन वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय आता कायमचा मार्गी निघाला पाहिजे यासाठी सथे ताकदीनं सगळ्यांनी करावं लागेल एकदा मराठ्यांना पंचवीस जानेवारीला घरी राहू एक दिवस ताकद दिली ना मग मी यांच्याकडे बघतो कसे आरक्षण देत नाही फक्त एक दिवस आंदेड जिल्ह्यात प्रत्येक माणसाने अंतरवाली दिलं सगळ्यांनी चोराची तयारी करा अंतरवाली येतात ना हातवर हातवर दोन सांगावर कार्यक्रमच लोक विश्वास करताना पंचवीस जानेवारीच्या अमरन उपोषणाची तयारी करा ज्याला बसायचं उपोषण आला त्याला जबरदस्ती कोणावर नाही कोणाला त्यांनी जागेवरती सामूहिक आपल्याला अंतर्वळीत उपोषण करायचं राज्यातही करायचं नाही सगळे शक्ती एका जागेवर आणि ज्यांना उपोषण करायचं नाही त्यांच्यासाठी दुसरा मार्ग आहे त्यांनी तिथे येऊन नुसते बसलेली मात्र यात तुमचं सैन्य घेऊन या गांध्या गांधायच्या खायचं सर पण मुंबईला गेल तर सगळं यात सगळं कमाल घेऊन यायच आरक्षण तर मिळतं अंतर उठायचं एवढ्या वेळेस आपल्याला प्रचंड ताकद आणि स्वर या आंदोलनावर लावायचं